शाळा विकली, शाळा बंद झाली हे वाक्य कानावर पडताच छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भालगाव येथील विद्यार्थी आणि पालक थेट जिल्हा परिषद कार्यालयात पोहोचले आणि उघड्यावर शाळा भरवली, तसेच प्रशासनाला निवेदन दिले. संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी, बघूयात. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भालगाव येथील शाळा संस्थाचालकांनी बंद केल्याचा आरोप करण्यात आलाय. पालकांनी आपले विद्यार्थी थेट जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे नेले आणि उघड्यावर भरवली शाळा. नेमके हे काय प्रकरण आहे आणि पालकांची भूमिका काय, जाणून घेऊयात.
सर, आज तुम्ही जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये शाळा भरवली आहे, नेमकं काय अडचण होती तुमची आणि इथे यायची वेळ का आली तुमच्यावर?
भालगाव येथील इरा इंटरनॅशनल स्कूल ही अचानकपणे सकाळी डायरेक्ट बंद करण्यात आली. या विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं की शाळा आता बंद झाली. ज्यावेळेस आम्ही चौकशी केली तर असं कळालं की जो जुने शाळा संस्थाचालक होते त्यांनी ती शाळा विकली. अं, गोरे नावाच्या संस्थाचालकांनी सोनवणे यांना शाळा विकली म्हणून त्यांना ज्यावेळेस संपर्क साधला ते म्हणे माझं शाळेशी देणं घेणं नाही, मी जागा विकत घेतली. या सर्व मुलांचं भविष्य अधांतरी होऊ नये म्हणून आम्ही आज इथं आलो. शिक्षण विभागाने योग्य ती कारवाई करण्याचं आम्हाला आज आश्वासन दिलंय. आम्ही त्या आश्वासनानंतर आजचं आंदोलन आम्ही मागे घेऊन आज जातोय.
सर, सगळे विद्यार्थी कोणत्या वर्गात?
पाच तारखेपर्यंतचे सगळे आर टी हे पाच पहिलीपासून दहावीपर्यंतचे आर टीचे विद्यार्थी सत्तर आणि बाकीचे अडीचशे विद्यार्थी जे निव्वळ स्टोक पेमेंट भरून ऍडमिशन घेतले, त्यांनी समाधानकारक उत्तर दिलेले आहे आम्हाला. आम्ही आज आंदोलन स्थगित केलेले. पाच तारखेपर्यंत आम्ही याच्यावर बघू आणि नंतर तुम्हाला कळवू.
प्रशासनाचं म्हणणं आहे.
हो, नाही, लेखी दिलं त्यांनी, तसं लेखी दिलं त्यांनी.
आपलं नाव?
मी अतुल रमेशराव कावंडे.